नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सहा जानेवारीला हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी नोंदणीची मुदत संपलेली आहे. सहा जानेवारीपर्यंत राज्यातील तब्बल साडेसात लाख शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी पूर्ण केली आहे, पण त्यापैकी केवळ दोन लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन आतापर्यंत खरेदी झालेलं आहे. म्हणजेच केवळ सत्तावीस टक्के शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी झालं आणि त्र्याहत्तर टक्के शेतकरी, नोंदणी केलेले त्र्याहत्तर टक्के शेतकरी अजूनही सोयाबीन खरेदीची वाट पाहत आहेत. आता सहा जानेवारीपर्यंत जर आपण आकडा पाहिला तर राज्यामध्ये जवळपास चार लाख दहा हजार टनांची खरेदी झालेली आहे. म्हणजे एकूण उद्दिष्टाच्या केवळ एकोणतीस टक्के सोयाबीनची खरेदी सहा जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात आली आहे. आता उद्दिष्टाच्या केवळ आपण बघितलं की एकोणतीस टक्के खरेदी झाली आहे, परंतु खरेदीची मुदत अजूनही सरकारनं वाढवलेली नाही आहे. खरेदीची मुदत बारा जानेवारीपर्यंतच कायम ठेवण्यात आलेली आहे. मग आता उरलेल्या पुढच्या सहा सात दिवसांमध्ये स्वयं खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होईल का याविषयी मोठी शंका आहे आणि सरकार खरेदीसाठी मुदतवाढ देईल का याबाबत अजूनही निश्चितता नाही आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं जेव्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये खरेदी जाहीर केली होती तेव्हा राज्याला एक चौदा लाख तेरा हजार टनांचा खरेदीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं, परंतु सुरुवातीपासूनच खरेदीमध्ये अनेक अडचणी होत्या. आता तर गेल्या आठ दहा दिवसांपासून राज्यभरांमध्ये खरेदी केंद्रांवर बारदाण्याची टंचाई आहे, बारदाण्याच्या अडचणी आहेत. या अडचणी अजूनही सोडवलेल्या नाही असं अनेक खरेदी केंद्रांनी सांगितलेलं आहे. आता ऐन मुदत म्हणजे ऐन अंतिम मुदत जवळ येत असताना खरेदीच्या खरेदीमधल्या ज्या अडचणी आहेत, विशेषतः बारदाण्याची अडचण, ही अडचण सोडवली नसल्यामुळं खरेदी ठप्पच आहे अशी परिस्थिती होती. आता खरेदीमधल्या अडचणी जर विचारात घेतल्या तर केंद्र चालकांचं असं म्हणणं होतं की सरकारनं जे उद्दिष्ट कायम ठेवलेलं आहे किंवा उद्दिष्ट तर सोडा, पण आतापर्यंत जेवढ्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, ज्या नोंद शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली त्या शेतकऱ्यांचं जर आपल्याला सोयाबीन खरेदी करायचं असेल तर आणखी किमान सध्याच्या गतीनुसार दोन महिने लागू शकतात. म्हणजे सरकारनं किमान दोन महिने जर मुदतवाढ दिली तर नोंदणी झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन आपल्याला खरेदी करता येईल. परंतु सरकारनं खरेदीसाठीच्या एकूणच मुदती मुदतवाढीविषयी अजून कुठला निर्णय घेतलेला दिसत नाहीये. सरकारनं नोंदणीसाठी केवळ आपल्याला सहा दिवसांची मुदतवा मुदतवाढ दिली होती, मुदत वाढवून दिली होती. आता ती मुदत सहा जानेवारी रोजी संपलेली आहे. सहा जानेवारीपर्यंत जवळपास साडेसात लाख शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण केली आहे. आता गेल्या आठ दहा दिवसांमध्ये खरेदीच होऊ शकली नाही आहे, त्यामुळे खरेदीचा आकडा हा वाढलेला नाही आहे. म्हणजे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी जे काही शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी झालं त्यांचा देखील आकडा मागच्या सहा दिवसांमध्ये खूपच कमी प्रमाणात वाढलेला आहे, कारण अनेक खरेदी केंद्रांवर खरेदी बंदच होती. आता राज्यामध्ये नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्था खरेदी करतायत. आता नाफेडकडे जवळपास पाच लाख साठ हजार शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली आहे. त्यापैकी नाफेडनं एक लाख चाळीस हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं आणि नाफेडनं तीन लाख टन एवढं सोयाबीन खरेदी केलं. म्हणजेच एक लाख चाळीस हजार शेतकऱ्यांचं तीन लाख टन सोयाबीन शेत नाफेडनं खरेदी केलं. दुसरी जी संस्था आहे ती एन सी सी एफ आहे. एन सी सी एफकडं जवळपास एक लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती.
त्यापैकी साठ हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी झालं. या साठ हजार शेतकऱ्यांचं एक लाख दहा हजार ton soybean N C C एफच्या खरेदी केंद्रांवरती खरेदी करण्यात आलेलं आहे. आता एकूण जर आपण बघितलं तर नोंदणीच्या तुलनेमध्ये जी काही खरेदी झालेली आहे शेतकऱ्यांची तो आकडा खूपच कमी आहे. म्हणजेच प्रत्यक्ष नोंदणी झालेले शेतकरी आणि त्यांच्याकडून प्रत्यक्ष झालेली खरेदी याचं जर गुणोत्तर पाहिलं तर ते सत्तावीस टक्के येतं. म्हणजे एकूण नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांपैकी केवळ सत्तावीस टक्के शेतकऱ्यांचं सोयाबीन मागच्या जवळपास तीन महिन्यांमध्ये किंवा आपण असं म्हणू शकतो की एक एक्क्याऐंशी ब्याऐंशी दिवसांमध्ये केवळ सत्तावीस टक्के सोयाबीन खरेदी झालेलं आहे. जर आपण उद्दिष्टाचा विचार केला तर उद्दिष्टाचं केवळ एकोणतीस टक्के खरेदी पूर्ण झालेली आहे. मग आता जे काही आज सात जानेवारी आहे, ज्या बारा जानेवारी आता खरेदीची शेवटची मुदत आहे, मग पुढच्या चार पाच दिवसांमध्ये खरंच सरकार हे उद्दिष्ट पूर्ण करणार का? आम्ही मुदतवाढ देणार किंवा नाही याबाबत सरकारनं अजून कुठली स्पष्टता दिलेली नाही आहे, परंतु सरकारला मुदतवाढ द्यावीच लागेल आणि सरकारनं जर लवकरात लवकर ही मुदतवाढ जाहीर केली तर शेतकऱ्यांना आणि खरेदी केंद्रांना तेवढाच दिलासा मिळेल आणि काम करण्यासाठी थोडीशी फुरसतसुद्धा मिळेल, अशी मागणी खरेदी केंद्र चालक आणि शेतकरी देखील करतायत. आता सरकारनं मोठ्या बाता मारत, मोठ्या गप्पा करत राज्यामध्ये जो तब्बल चौदा लाख तेरा हजार टनांचं उद्दिष्ट जाहीर केलं होतं. देशामध्ये सर्वाधिक उद्दिष्ट महाराष्ट्रानं जाहीर केलेलं आहे. आपल्यानंतर तेरा लाख टनांच्या आसपास मध्य प्रदेशने जाहीर केलं होतं. आता मध्य प्रदेशमध्ये दोन जानेवारीला खरेदीची मुदत संपली आहे, परंतु मध्य प्रदेशमध्ये जवळपास सव्वा सहा ते साडेसहा लाख टनांच्या दरम्यान खरेदी झाल्याचं सांगितलं जातं आहे. आपण मध्य प्रदेशपेक्षा आधी खरेदी सुरू केली आणि आपली खरेदीची मुदत देखील जास्त आहे. म्हणजे आपण आता सहा जानेवारीपर्यंत जर आकडा पाहिला तर आपली खरेदी केवळ चार लाख दहा हजार टनांच्या दरम्यान पोहोचलेली आहे. म्हणजे आपण मध्य प्रदेश एवढी सुद्धा खरेदी आतापर्यंत करू शकलेलो नाही आणि त्याचं स्पष्ट दिसतंय की मध्य प्रदेशमध्ये जी खरेदी झाली ती आपल्यापेक्षा जास्त वेगानं झाली. आपल्याकडं खरेदीमधल्या अडचणी सुरुवातीपासून होत्या आणि आता शेवटपर्यंत सुद्धा कायम आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आता सरकारनं मुदतवाढ सरकार मुदतवाढ देईल म्हणजे खरेदीसाठी मुदतवाढ देईल याची चर्चा जोर धरते, सरकारी पातळीवर सुद्धा ही चर्चा सुरू आहे. परंतु मुदतवाढ देताना सरकारनं ज्या काही बारदानाच्या अडचणी आहेत त्या सर्वदा खरेदी केंद्रांवरच्या बारदानाच्या अडचणी सोडवणं खूपच गरजेचं आहे. केवळ मुदतवाढ दिली आणि अडचणी कायम राहिल्या तरी भागणार नाही आहे, म्हणजे खरेदी होणार नाही आहे. आता नोंदणी झालेल्या जवळपास आता आपल्याला पैकी साडेपाच लाख शेतकरी शिल्लक आहेत. या साडेपाच लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन किती दिवसांमध्ये सरकार खरेदी करणार ते देखील पाहावं लागेल. आता दुसरी गोष्ट अशी आहे की म्हणजे आपण सुरुवातीपासून बघतो की जेव्हा सरकारची खरेदी कमी होते तेव्हा सरकार हे खापर शेतकऱ्यांच्या माथ्यावर फोडत असतं की आमच्या खरेदीला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत नाही आहे. आता साडेसात लाख शेतकऱ्यांनी आपल्या राज्यामध्ये नोंदणी केली, त्यापैकी केवळ दोन लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी झाले, उरले साडेपाच लाख शेतकरी.
मग मागच्या जवळपास पंच्याऐंशी दिवसांमध्ये सरकारनं केवळ दोन लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं. मग उरलेल्या साडेपाच लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करण्यासाठी सरकारला किती दिवस लागू शकतात याचा विचार आपणच केलेला बरा. मग असं होईल की शेवटी सरकार असं सांगेल की शेतकऱ्यांनी केवळ नोंदणी केली परंतु आम्हाला सोयाबीन दिलं नाही, आणि सरकार हात झटकून मोकळं होईल की आम्ही खरेदीसाठी नोंदणी करून घेतली होती परंतु शेतकऱ्यांनी आम्हाला सोयाबीन दिलेलं नाही आहे. आजही बहुतांश शेतकरी की ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यापैकी बहुतांश शेतकरी किंवा आपण म्हणू शकतो की सर्व शेतकरी असं म्हणायला हरकत नाही की सोयाबीन देण्यासाठी थांबलेले आहे, कारण खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा किमान नऊशे रुपये कमी भाव शेतकऱ्यांना मिळतोय. मग हमीभावाने जर सरकार खरेदी करत असेल तर नऊशे रुपये भाव कोण घेणार, हा एक सरकारने स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे. आता एकूणच सरकारनं सरकारच्या खरेदीमध्ये जे काही रडगाणं चालू आहे हे रडगाणं जर सरकारनं लवकर थांबवलं नाही तर सोयाबीन उत्पादकांचंच यंदा खूप मोठं नुकसान होणार आहे आणि ते होतच आहे. आता जे काही साडेसात लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली, जे काही साडेपाच लाख शेतकरी अजून खरेदीची वाट पाहत आहेत, या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन सरकारनं खरेदी करावं आणि त्यानंतरच खरेदी बंद करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत, शेतकरी नेते करतायत. तुम्हाला काय वाटतं, सरकार ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.